महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या कुटुंबाचा आणि ज्या कुटुंबातील व्यक्तिमत्वांचा एक प्रचंड मोठा होल्ड आणि प्रचंड मोठा प्रभाव राहिला आहे, ते कुटुंब म्हणजे बारामतीचं पवार कुटुंब. आणि त्या कुटुंबातील महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे ज्यांनी राजकारणात आपला प्रचंड मोठा जम बसवला आहे आणि महाराष्ट्रातील राजकारणात तेल लावलेला पहिलवान म्हणून ज्यांची ओळख आहे, ते म्हणजे शरदचंद्रजी पवार. आणि शरदचंद्रजी पवार यांच्या कन्या म्हणजे सुप्रियाताई सुळे. आजचा जो व्हिडिओ आहे ते त्यांच्याबद्दल माहिती सांगणारा व्हिडिओ. सुप्रिया सुळे यांचा जन्म झाला 30 जून 1969 साली. त्यांनी आपलं शिक्षण कंप्लीट केलं मुंबईच्या जय हिंद कॉलेजमधनं. शिक्षण घेत असताना त्यांच्या एक लक्षात आलं की स्त्रियांचे प्रश्न जर आपल्याला समाजासमोर मांडायचे असतील, लोकांपर्यंत ते पोहोचवायचे असतील, तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की एक व्यासपीठ, एक असं व्यासपीठ की ज्यावरनं आपले प्रश्न लोकांपर्यंत पोहोचतील, त्या त्या कन्सर्न व्यक्तिमत्वांपर्यंत पोहोचतील, की जे त्याच्यावर ॲक्शन घेऊ शकतील, की जे त्याच्यावर आपल्याला मदत करू शकतील. त्यासाठी त्यांच्या लक्षात आलं की त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं किंवा सगळ्यात योग्य माध्यम आणि सगळ्यात योग्य व्यासपीठ ते म्हणजे राजकारण. त्यामुळे त्यांनी ठरवलं की राजकारणात यायचं. आणि त्यानंतर 4 मार्च 1900 साली त्यांचा विवाह झाला सदानंद भालचंद्र सुळे म्हणजे त्यांचे पती, जे एक बिझनेसमन आहेत. आणि त्यानंतर त्यांना दोन अपत्य, एक मुलगा विजय आणि मुलगी रेवती. सप्टेंबर 2006 साली ते महाराष्ट्र राज्याच्या राज्यसभेवर निवडून गेल्या आणि त्याच्यानंतर पुढे 2009 साली त्या बारामती लोकसभेतून पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून गेल्या. त्यानंतर 2014 साली देखील ते खासदार म्हणून बारामतीतून निवडून गेल्या. त्यानंतर 2019मध्ये सुद्धा. पण आत्ता त्यांच्यासमोर असलेला सगळ्यात मोठा प्रश्न असा की त्या काळी त्या राष्ट्रवादी काँग्रेसमधनं बारामतीतनं लोकसभेवर निवडून गेला, बट आत्ता येणाऱ्या 2024च्या म्हणजे आत्ताच्या 2024च्या निवडणुकांमध्ये त्यांच्यासमोर असलेला महत्त्वाचा प्रश्न आणि त्यांच्यासमोर असलेली एक लढत ती म्हणजे त्यांच्या स्वतःच्या भावाविरुद्ध आणि भावाच्या पत्नीविरुद्ध. यासाठी की RashtrvadiCongress पक्ष हा अजित पवार गट आणि RashtrvadiCongress पक्ष शरद पवार गट, म्हणजे घड्याळ आणि तुतारी या दोन्ही पक्षामध्ये होणारी लढत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची ठरणार आहे. सुप्रियाताई सुळे यांनी त्यांच्या राजकीय जीवनात अनेक महत्त्वाच्या प्रश्नांना, स्त्रियांसाठीच्या महत्त्वाच्या प्रश्नांना त्यांनी हात घातला. त्यातील महत्त्वाच्या गोष्ट 2011 साली त्यांनी स्त्रीभ्रूण हत्या यांच्याविरुद्ध राज्यव्यापी मोहीम चालवली आणि त्याचबरोबर स्त्रियांचे असलेले अनेक प्रश्न, त्याचबरोबर संसदेत त्यांची प्रश्न, त्याचबरोबर संसदेत आपले मुद्दे मांडण्याची त्यांची कला, यामुळे त्यांना अनेक अनेक वेळा त्यांना गौरविण्यात आलं. आणि त्याचबरोबर इंग्लिशवर असलेला त्यांचा होल्ड, मराठी, हिंदी या सगळ्या तीन लँग्वेज आणि त्याचबरोबर त्यांचा असलेला प्रेमळ स्वभाव यामुळे त्यांची प्रश्न लोकांपर्यंत, संसदेपर्यंत आणि संसदेतल्या सदस्यांपर्यंत पोहोचवण्याची त्यांची जी कला आहे ती त्यांच्या राजकीय व्यक्तिमत्वाला एक वेगळं वलय देणारी.